नमस्कार, श्री स्वामी समर्थ. The joyful journey with वंदितामध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज आम्ही आलेले आहे अबुधाबी सिटीमध्ये. सर्व इकडचे स्वामी भक्त मिळून आज स्वामींची आरती करणार आहेत. अभिषेक आहे, आरती आणि महाप्रसाद आहे. सो म्हटलं तुम्हाला पण छोटीशी झलक दाखवूया, चला. विद्याताईंच्या हस्ते स्वामींना आता अभिषेक होत आहे आणि खरोखर त्यांचं कौतुक आहे ताईंचं, कारण ह्या कार्यक्रमाचं महाप्रसादाचं पूर्ण श्रेय ताईंना जाते. सर्व ऑर्गनाईज ताईंनी केलं, सगळ्यांना इन्व्हिटेशन पाठवण्यापासून सर्व सर्व त्यांनीच केलं. त्यांच्याकडनं स्वामींनी ही सेवा करून घेतली असं म्हणेन. त्यांच्यामुळे सर्व स्वामी भक्तांना अबुधाबीमधल्या एकत्र ही स्वामींची सेवा करायला मिळाली. इथे एवढं पॉझिटिव्ह वाटतंय ना, असं वाटतं की आपण कोणत्या तरी मठामध्येच बसलो आहोत. इतकं सुंदर आणि पॉझिटिव्ह वाटतंय. अभिषेक झाला आहे आता आणि आता स्वामींसाठी जे जे कोणी नैवेद्य आणला आहे ना, तो सर्वांनी नैवेद्य आता दाखवला. आणि ही स्वामींची पूजा आमचे महाराष्ट्र मंडळाचे विश्वस्त आहेत नरेंद्र कुलकर्णी, त्यांनी सांगितली.
समर्थ महाराज की जय. सुख करता दुःख हरता.
जानकी विनायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
तो पडदे.
पालखी पण सजवली आहे. सो थोड्याच वेळात स्वामींची पालखी पण निघणार आहे.
इथे ना महाप्रसादाचं पॅकिंग करतायत. इथे आता घरी न्यायला सर्वांना महाप्रसाद द्यायला लावला आहे. वाटतच नाही की हे अबुधाबीमध्ये होतंय असं.
स्वामी समर्था माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. स्वामी समर्था माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. तुझ्या विना आम्हा कोणी नाही, तुझ्या विना.
महाप्रसाद घेऊन आम्ही घरी आलो आणि त्यांनी आम्हाला महाप्रसाद घरीच दिला. सो खरंच म्हणजे इथे स्वामींची आरती, महाप्रसाद ही गोष्ट ऐकूनच मला पहिला खूप छान वाटलं होतं. आणि तिथे गेलो तर खरंच खूप छान म्हणजे पॉझिटिव्ह वाटलं की इथे आपल्या परदेशात आपण राहून आपल्याला स्वामींची आरती करायला भेटते आणि महाप्रसाद, ही गोष्ट खूप खरंच खूप छान वाटली. म्हणून म्हटलं तुम्हाला छोटीशी झलक दाखवूया. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि असेच अबुधाबीचे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. Bye bye.